नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातली माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता प्रोजेक्टरसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर टी व्ही टेबल लोखंडीसाठी पाच ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर टी व्ही टेबल प्लायसाठी पाच ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर टी टेबल प्लायसाठी पाच ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण चोवीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत दिनेश गोडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
आज सर्वात पहिला विजेता प्रोजेक्टरसाठी राहील संजय भेदुरकर, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार नऊशे तेवीस, राहणार कोसारा, प्रोजेक्टरचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील.
प्रणोती सचिन तुरानकर, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार पस्तीस, राहणार नायगाव खुर्द, चार बाय सहा बेडचे विजेते. यांच्यासाठी जोरदार टाळ्या. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. अंजू अविनाश आत्राम, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार एकशे एकतीस, राहणार तडो तळोधी, तीन बाय सहा बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सुनीता एरमे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार एकशे अठ्ठ्याहत्तर, राहणार माग महागाव, टीव्ही कॉर्नरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. चंदू देवराव चांभारे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे सतरा, राहणार टेंबा, टी टेबल काचचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सहावा सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. खुशी सुट्टे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे सत्तर, राहणार चिंचोली, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते.
गणेश देवलत उरकुंडे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार पंचेचाळीस, राहणार विसलोन, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या वाजवा. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. श्रद्धा राजू बेलेकार, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सहाशे एकवीस, राहणार पठारपूर, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. सिद्धार्थ भडके, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार तीनशे सत्याहत्तर, राहणार राजूर इजारा, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आठव्या क्रमांकावर टीव्ही टेबल लोखंडीसाठी पाच ग्राहक विजेते होतील. संचिता श्रीनिवास सोयाम, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चारशे एकोणतीस, राहणार चारगाव, टीव्ही टेबल लोखंडीचे पहिले विजेते. वैष्णवी सुनील बावणे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार अडतीस, राहणार टाकरखेडा, टीव्ही टेबल लोखंडीचे दुसरे विजेते. आदित्य वैद्य, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार आठशे चौऱ्याऐंशी, राहणार वेगाव, टीव्ही टेबल लोखंडीचे तिसरे विजेते. सुशांत प्रशांत कुमरे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार तीनशे एकोणतीस, राहणार गिलबिली, टीव्ही टेबल लोखंडीचे चौथे विजेते.
देवका आटकिने, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार दोनशे दहा, राहणार वडनेर, टी व्ही टेबल लोखंडीचे पाचवे विजेते. यांच्यासाठी जोरदार टाळ्या. नवव्या क्रमांकावर टी व्ही टेबल प्लायसाठी पाच ग्राहक विजेते होतील. कादर आकाश ताजने, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार तीनशे चौसष्ट, राहणार वणी, टी व्ही टेबल प्लायचे पहिले विजेते. रमेश गोधनी, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचेचाळीस, राहणार देऊली, टी व्ही टेबल प्लायचे दुसरे विजेते. संतोष किनाके, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार सहाशे सत्तर, राहणार दापोरा, टी व्ही टेबल प्लायचे तिसरे विजेते. आयुष चेतन काळे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी, राहणार रासा, टी व्ही टेबल प्लायचे चौथे विजेते. तनुष्का मारुती वरारकर, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार दोनशे एक्केचाळीस, राहणार मारेगाव, टी व्ही टेबल प्लायचे पाचवे विजेते. यांच्यासाठी जोरदार टाळ्या. दहाव्या क्रमांकावर टी टेबल प्लायसाठी पाच ग्राहक विजेते होतील.
रोशन देवीदास मडावी, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार आठशे एकोणसाठ, राहणार शेवाडा, टी टेबल प्लायचे पहिले विजेते. सिया भूपेंद्र मिलमिले, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार आठशे बावीस, राहणार मागाव, टी टेबल प्लायचे दुसरे विजेते. विजया चंद्रमणी गाडगे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार दोनशे तेहतीस, राहणार रासा, टी टेबल प्लायचे तिसरे विजेते. प्रगती नंदकिशोर कुमरे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार नऊशे पंच्याहत्तर, राहणार कवडापूर, टी टेबल प्लायचे चौथे विजेते. सायरा मिर्झा, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार सातशे पन पन्नास, राहणार शिंदोला, टी टेबल प्लायचे पाचवे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या. अशा प्रकारे आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण चोवीस ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ आहे पर्व तेरावे मधील आहे, रविवारचा आहे, बुधवारच्या ड्रॉशी याचा काही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.